नमस्कार मित्रांनो, Vivek Shinde Vlogs आज स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहे खेडला सगळे फिरायला. दोन गाड्या काढल्यात, आता चाललो आहे फिरायला. इकडे राजवीर पण आहे आमच्यासोबत. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
इथे हे लागायला
पाहिजे मग चालू होणार.
बसू काय?
इलेक्ट्रॉनिक आहे का?
हां बस. हो, हलवायचा नाही आपण स्टँड हा जास्त.
अच्छा.
हम्म.
तर गाईज आपण चालले आता खेडला फिरायला.
थांब. हम्म.
तर माझा पप्पा आहे, बघितलं,
तीन तीन
हम्म.
मी पप्पाचाच मुलगा आणि पप्पा मलाच नाही बसवत आहे त्याच्यासोबत.
नीट पकड चल,
मग जाऊ तर तिघेच जाऊ ना. तुझा राहून काय करायचं मला?
नीट पकड हा.
तर तुम्ही बघतच असणार, तुम्हाला दिसत असणार माझ्यासोबत एक काकी पण आहे.
अरे नीट नीट क्रॉस नको करू, सरळ पकड.
हाय. क्रॉस नाही.
हा
हा सरळ.
तुम्ही बघितलं आहे. तर आता तर आता आपण आता आपण चाललोच आहे.
असा पकडायचा, हे पकड ना असं, एवढा नाही वरती पकडायचा.
आ डोळ्यात धूळ जातीये.
व्हिडिओ चालू की बंद आहे?
चालू आहे.
तर आपण चाललोय. मी मी काय फ्रेश पण नाही झालोय, असं चाललोय. फक्त टी शर्ट घातला आणि आलो. पण कॅमेरा उलटा करायचं, तिकडचं दाखवायचं.
नाही कॅमेरा उलटा.
तर तुम्ही बघतच असणार. तर आता
हे बघ, असा पकडायचा, असा पकडायचा.
हा, म्हणजे आपली मागची पण दिसती.
हा
तर इकडे काम चालू आहे, तुम्ही बघितलंच असाल.
अरे दिसलो पाहिजे आपण राजवीर.
ते बघा इकडे ते पाठी
मी त्याला लांब बाई
हलवतोयस किती,
आज गाडीमुळे
त्याला अगो ह्याला हँड स्टँड
खाली पकड ना असा,
खाली.
हलवतोय असंच. त्याला टेकवायला सांगा ना हात. हा इथे टेकव ना.
हात टेकव ना असा आरामात. तेव्हा असा पकडायचा.
तर आपण पोचलोय.
हा असा. हा बस.
हा असा पकड.
पप्पा राईट साईडला आहे ना,
येणार येणार तो.
नको, लेफ्ट साईडला घेतात.
माझा लेफ्ट हँड दुखतो.
लेफ्ट साईडला त्याला जमत नाही.
हा राईट पकड, पकड राईट मला आरामात.
हम्म. तर आपण बघितलं असेल, हा पाय दुखतोय जोराची. तर आपण थोडस आलोय पुढे पुढे. तर आपला आठवा नंबर आहे इकडचा. आणि आज मस्त पाऊस पडलाय, तर आज मला माझे पाय
मागच्यांचा पण
मागचे कुठे राहिले काय माहिती, स्लो येतात आहे.
माहित ना
आपण आता कुठे चाललोय फिरायला?
खेळला.
खेडला फिरायला चाललोय. वातावरण खूप छान झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे आणि आभाळ भरून आलंय, पण पाऊस काही पडे ना. बघू आता पाऊस पडला तर थोडं भिजायचं आनंद घ्यायचं, कारण की गरमीने एवढा कंटाळा आलाय ना, खूप कंटाळा आलाय. मागून येतात आहेत आपले दादा वहिनी आहेत, रोहित दादा, रोहित दादाची वाईफ आहे आणि रेखा ताई आहे. मी गाड्यामध्ये बसलो बाजूला.
जर तुम्ही बघतच असाल कसं आहे गाव. हा बघा बंगला, हा सर्वात मोठा बंगला आहे कोकणचा. आता आपण अं, खूप लांब आहे. आपले हे जागा तुम्ही विसरत हो.
सावकाश हा. आवाज असेल.
पप्पा ट्वेल्व पर्यंत गेलीस तू. टेन.
काल एवढा दुरला होता परवाच्या दिवशी, आज बसला एवढा.
हा आम्ही खेडला आलोय. समोर खेड डेपो आहे. इकडे पाऊस पडतोय बघा.
नाव चल ना.
हॅलो. हा, अहो ऐका ना, वॉशरूम मध्ये ना हे संपलंय कोलगेट, तर आपल्याकडे स्टॉक आहे काय कोल कोलगेटचा जरा विचारा.
तर समोर खेड रूम आहे, खेड डेपो. हा, समोर आहे welcome lodge. तर आम्ही आलो खेड डेपोच्या इथे. आता मस्त पाऊस पडतोय. आता चहाची टपरी बघतोय, चहा वगैरे प्यायला वगैरे.
सगळीकडे मच्छीचा वास.
आता आपण चहा प्यायला थांबलोय गणपती कृपा स्नॅक्स सेंटरला, भरणा नाक्याला खेडच्या. हा आपला मुंबई गोवा हायवे बघा. इकडे आहे भरणा नाका आणि इकडे आपला हा भोसलेला रस्ता जातो. ते लेफ्ट मारला की मानीला जातो रस्ता. ते चहाची ऑर्डर दिली, चहा पिऊ आणि मग पुढे घरी जाऊ आपण.
हा, मँगो लस्सी.
राजवीरने लस्सी घेतली इकडे. हे आपले चहा आलेले.
फक्त ही लस्सी नाही, मँगो लस्सी आहे. मँगो लस्सी बघायचं आहे बघा.
पी पी मँगो लस्सी पी. लाल परी. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही सगळे बाहेर बसले खुर्ची टाकून. मामा, पप्पा वगैरे आम्ही सगळे बसलो इकडे. तर आजचा आमचा खेडचा जो व्हिडिओ होता तो तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आता भेटूया का अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, take care.